चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. नमस्कार मित्रांनो, आज आपल्यासाठी नवीन विषय घेऊन आलो आहे, विशेषतः महिलांकरिता, कारण मासिक पाळीच्या दरम्यान महिलांना खूप त्रास होतो, पोटामध्ये वेदना होतात. मग अशा वेळेला ॲलोपॅथिक उपचार करणं हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं हानिकारक ठरू शकतं. म्हणून आयुर्वेदाचा जर वापर केला तर निश्चितपणे यापासून आपण सुटका करू शकतो. या दुखणाऱ्या पोटावरती, या वेदनावरती आराम मिळू शकतो. केवळ मासिक पाळीतील वेदनाच नाही तर याच्या सेवनामुळं आपल्याला बरेचसे फायदे आहेत. तुम्हाला दिसत आहे ही मेथी. या मेथीच्या सेवनामुळं महिलांच्या ज्या समस्या आहेत पोटात दुखण्याच्या, त्या पूर्णतः बऱ्या होतात. अशी ही मेथी. केवळ मेथीच्या सेवनानं तेवढीच समस्या आहे असं नाही किंवा बरी होते असं नाही, तर यामुळे अनेक बरेचसे फायदे आहेत. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. आपल्याला लागणार आहे चार कप पाणी. आपल्या मासिक पाळीच्या दरम्यान महिलांना हा त्रास होतो. अशा वेळेला घरगुती उपायांनी आपण यावरती त्वरित आराम मिळवू शकतो. असं हे सोपं, साधं आणि कुठलाही साईड इफेक्ट नाही. याच्या साह्यानं आपण आपले आरोग्य सुधारू शकतो. चार कप पाणी, यामध्ये आपल्याला एक चमचा मेथीदाणे, फक्त एक चमचा मेथीदाणे यामध्ये आपल्याला मिसळायचे आहेत आणि हे पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे. चला तर मग उकळून घेऊया. आपला हा काढा तयार होतोय. याला दहा ते पंधरा मिनिटं उकळवा. यामुळे या मेथी दाण्यांचा अर्क या पाण्यामध्ये उतरेल. आपल्याला दिसत आहे हे पाणी थोडंसं पिवळसर रंगाचं झालेलं आहे, हे पहा. आणि आपण जे चार कप पाणी घेतलं होतं ते दोन कप पाणी होईल. साधा सोपा हा उपाय. जवळजवळ आपल्याला दहा मिनिटं झालेली आहेत आणि याचा रंग थोडासा पिवळसर रंग आपल्याला दिसत आहे. तसा न दिसत असता तो आपण गाळून घेऊया. याचं सेवन तुम्हाला एक कप, जसं ज्या पद्धतीने आपण चहा पितो त्या पद्धतीने आपण पिलात तरी चालेल.
मेथीदाणे हे आपल्या आरोग्यासाठी खूप फायद्याचे असतात. याचं सेवन करून आपण आपलं आरोग्य सुधारू शकतो. असा हा साधा सोपा उपाय. चार कप पाण्याचे दोन कप पाणी होईपर्यंत आपल्याला ते उकळायचं आहे. आपल्याला मी दाखवत आहे. हे पहा, आपल्या पाण्याचा रंग पिवळसर झालेला दिसतोय आपल्याला. हे पाणी याचं सेवन करायचं आहे आणि यामुळे आपल्या मासिक पाळीतील जो वेदना आहे, जो त्रास आहे तो पूर्णतः बरा होणार आहे. असा हा साधा सोपा उपाय आपण करून आपलं आरोग्य सुधारू शकता. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.